पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र सावरगाव घुले येथील खंडोबा देवस्थानच्या पालखीची गावातून सवाद्य मिरवणूक काढली गेली. पारनेर तालुक्यातील स्वयंभू श्री क्षेत्र कोरठण या ठिकाणी उद्या शुक्रवारी दुपारी मानाची पालखी देवदर्शन घेणार आहे. सावरगाव घुले येथील खंडोबाच्या पालखीला कोरठण या ठिकाणी पहिला मान असतो. शेकडो खंडोबा भक्त गुरुवारी पायी पालखी घेऊन गावातून निघालेत. सारोळे पठार या ठिकाणी घुले परिवाराच्या वतीनं पालखीचं जोरदार स्वागत केलं गेलं. माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांच्या हस्ते यावेळी महाआरती झाली.
नाना परी रचना रचली अपार, जय देव जय. मन दैत्य तो प्रबळ झाला, त्रिभुवन माझी प्रलय मांडिला, नाटक कोणासी प्रचंड जय देव जय. षष्ठी दिवशी अवतार धरसी, दैत्याचा संहार करसी, करणी दृष्टी खडगी वर्णी तापसी, अंतिम देऊन जय मुक्ती देसी.
गेली अनेक वर्षांपासून गावातील युवकांच्या सहकार्यातून हा पायी पालखी सोहळा सुरू झालाय. शुक्रवारी दुपारी 4 वाजता स्वयंभू कोरठण या ठिकाणी पालखीचा देवदर्शनाचा कार्यक्रम होईल. ठिकठिकाणी अनेक अन्नदात्यांकडून नाश्ता, चहा, जेवण याची सोय केली जाते. या पायी पालखी सोहळ्यामध्ये महिला वर्गाची देखील लक्षणीय उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.